नमस्कार. माझे कारनामे अर्थात जोशींची मर्सिडीज भाग 2. मर्सिडीज घेणं स्वप्न होतं माझं, ती स्वप्नपूर्ती आता झाली. अशा तद्दन भंपक आणि खोट्या वाक्याने लघुलेखाची सुरुवात करायला मी नक्कीच तेवढा अप्रामाणिक नाही आहे. काहीही स्वप्न बिप्न नव्हतं माझं असं. अक्षरशः 20 दिवसांपूर्वी वाटलं आणि घेतली झालं. याचं कारणही तसंच आहे. मी अपवादात्मक भारतीय पुरुष आहे. भारतीय पुरुषांचे 3 आवडते छंद किंवा विषय चर्चा करायला क्रिकेट, राजकारण आणि कार्स. यातील क्रिकेटला मी कधीच सोडचिठ्ठी दिली आणि फुटबॉल फॅन झालो, अगदी माझ्या विशीपासून. राजकारण चर्चा मात्र आहे सांभाळून. आणि कार्स या विषयात मला ना रस ना गती, म्हणजे रस नाही म्हणून गती नाही. तर माझ्या काही वाडवडिलांची फियाट होती अशातला प्रकार नाही. त्यामुळे सर्वसामान्य मध्यमवर्गीय मराठी माणसाप्रमाणे मारुती 800पासून माझी सुरुवात झाली. मग एस्टीम, लॅन्सर, टोयोटा अल्टिस, स्कोडाच्या 2 गाड्या, सुपर्ब आणि ऑक्टाव्हिया असा प्रवास. अरे हो, मध्ये फॉर्च्युनरही झाली की, माझी सर्वात नावडती गाडी. म्हणजे मला सेदान गाड्याच आवडतात, त्यातल्या त्यात बऱ्यापैकी सुखद अशी गाडी असावी, बस एवढीच माफक अपेक्षा. महत्त्वाचं म्हणजे या सगळ्या गाड्या मला माझ्या JB कंपनीने दिलेल्या होत्या. त्यामुळे असेल माझ्या अगदी ते पथ्यावर पडलं. घरची मंडळी कुठली गाडी, कुठला रंग इत्यादी ठरवायचे, मी ती गाडी ते मॉडेल द्यायला सांगायचो. आईच्या भाषेत देई वाणी घेई प्राणी. त्यामुळे जेव्हा मी मर्सिडीज सेल्सगर्लला सांगितलं की ही मोजून दुसरी कारची शोरूम आहे मी जिथे पाऊल टाकतोय, तेव्हा तिने मला एका अविश्वासाच्या भावनेतून आणि कोण हा पापी अरसिक माणूस असा काहीतरी कीव करणारा लुक दिला. त्यातून आयुष्याची 30 वर्ष मी ठाणे ते वरळी या रोजच्या कारच्या प्रवासात घालवली. त्यामुळे तर रोड ट्रिपला जाऊ, लाँग ड्राईव्हला जाऊ असले विचार माझ्या रोजच्या प्रवासाने शिणलेल्या मनाला शिवतही नसत, अजूनही शिवत नाही. अखेरीस सगळ्यात आवडता प्रश्न म्हणजे किती मायलेज देते? तर मुळातच मला कार या विषयात रस नसल्याने हा प्रश्न मला कधी पडला नाही. माझं सिम्पल लॉजिक आहे यात. कार आहे म्हणजे तिला पेट्रोल लागणारच, संपत आलं की भरायचं, विषय संपला. अर्थात मला ड्रायव्हिंग येतं. मर्सिडीजची डिलिव्हरी पण मीच घेऊन घरी चालवत आणली. पण आजपर्यंत मी एकदाही टायर बदलून, स्टेपनी लावून, गाडी पंक्चर काढायला वगैरे नेलेली नाही. कारण सोपं आहे हो, मला येतच नाही. तर असा मी ॲक्सिडेंटल मर्सिडीज मालक. मिजो पहिली मर्सिडीज, पहिला आठवडा 2024. आजचा बोनस, मला जाणीव आहे की आपण सगळ्यांना कार या विषयात भरपूर रस आहे. तर तुमचे काही असे खास कारनामे असतील तर अवश्य सांगा, मला ऐकायला आवडेल. नमस्कार.